शेतीमध्ये परागीभवनाच्या प्रक्रियेला अत्यंत महत्त्व आहे. भरघोस व उत्तम दर्जाचे उत्पन्न घेण्यासाठी परागीभवन pollination ही प्रक्रिया योग्य पद्धतीने होणे गरजेचे ठरते. ही प्रक्रिया व्यवस्थित झाली नाही तर फुलगळीचे प्रमाण वाढते व परिणामी उत्पन्नात घट होते. परागीभवनाची प्रक्रिया आणि नैसर्गिकरित्या परागीभवन होण्यासाठी कोणत्या सेंद्रिय उपाययोजना आपण करावयास हव्यात याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, प्रत्येक मुद्दा समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, थिंकिंग माइंड या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चालू करूयात आजच्या विषयाला. तर आजचा आपला विषय आहे परागीभवन आणि सेंद्रिय उपाय. कोणकोणते सेंद्रिय उपाय आपण चांगलं परागीभवन होण्यासाठी करू शकतो. तर परागीभवनाबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात की झाडाला फुले येतात, तसेच काही प्रकारच्या झाडांना फुलाखाली छोटासा फळाचा आकार देखील दिसतो. काही दिवसानंतर ही फुलं असलेली फळं पिवळी पडतात आणि ती गळून जातात. बऱ्याचदा याचे कारण आपल्याला कळत नाही आणि आपण हताश होतो. फळधारणा होण्यासाठी नर फुलातील परागकण मादी फुलावर जाऊन पडणे महत्त्वाचे असते. त्याशिवाय फळधारणा होत नाही आणि आपली फळं देखील येत नाही, आपले उत्पन्न देखील घट होते. त्यासाठी परागीभवन ही प्रक्रिया खूप महत्त्वाची प्रक्रिया आपल्या उत्पन्नामध्ये सहभागी असते. तर फळपिकामध्ये कळी सेट होण्याकरिता मधमाशी मुख्य भूमिका बजावत असते. परागीभवनाच्या क्रियेत पुंकेसर म्हणजे नर फुलातील परागकण हे मादी फुलातील स्त्रीकेशरांपर्यंत वहनाच्या क्रियेत मधमाशी सहभागी असते. खूप महत्त्वाची भूमिका मधमाशीची असते. परागकणांचे वहन इतर किडी व हवेच्या माध्यमातून देखील होते, परंतु मधमाशीमुळे याचा वेग 10 ते 20 पटीने वाढतो. त्यामुळे मधमाशीचे महत्त्व आपल्याला लक्षात येतच असेल. पुंकेसर व स्त्रीकेसर यांचे मिलन होऊन मादी फुलात बीज धारणेची प्रक्रिया सुरू होते. यालाच गाठ सेट होणे तसेच सेटिंग होणे अशा बऱ्याच अर्थाने संबोधले जाते. ज्या फुलामध्ये परागीकरण होत नाही त्यांची बीजधारणा होत नाही, म्हणजेच त्यांची गळ होते. बऱ्याच वेळा ज्या शेतामध्ये किंवा बागेमध्ये मधमाशांचे प्रमाण कमी असते त्या बागेत कळींची व फुलांची गळ ही मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. परागीभवनाच्या क्रियेमध्ये दोन प्रकार असतात. ते दोन प्रकार कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. पण सध्या होत असलेल्या अतिवापरामुळे, रासायनिक कीटकांच्या अतिवापरामुळे मधमाशांची संख्या कमी होताना दिसत आहे. पहिला भाग येतो सेल्फ पॉलिनेटिंग क्रॉप. या प्रकारच्या भाज्यामध्ये नर आणि मादी असे वेगवेगळे फुलं नसतात. एकाच फुलात नर आणि मादी भाग असतो.
याचे परागीभवन होणे अत्यंत सोपे असते. याकरता परागीभवन करणाऱ्या मधमाशा, फुलपाखरं किंवा अन्य कीटकांची आवश्यकता भासत नाही. टोमॅटो, भेंडी, शिमला मिरची, मिरची, वाटाणा, तोंडली, काही शेंगावर्गीय भाज्या याची उदाहरणे आहेत. यात जर स्वतःहून परागीभवन होऊन फळधारणा होत नसेल तर फुलं असलेली फांदी हळुवारपणे हलवावी किंवा त्याला टिचकी मारावी. त्यामुळे परागकणांचे स्थलांतर होऊन परागीभवन होण्यास मदत होते. ज्या मित्रांनी अजून थिंकिंग माइंड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की थिंकिंग माइंड या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असेल ती देखील प्रेस करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. दुसरा प्रकार येतो क्रॉस पॉलिनेटिंग क्रॉप. यामध्ये नर आणि मादी फूल हे वेगवेगळे असते. मादी फुलाच्या देठाशी छोटासा फळाचा आकार दिसतो, त्यावरून ते मादी फूल आहे हे ओळखावे. हे फळ नसून मादी फुलाचे अंडाशय असते. ज्या फुलाच्या देठाशी फळाचा आकार नसतो ते नर फूल समजावे. त्यातील परागकण ओढून मादी फुलावर जाऊन पडल्याशिवाय फळधारणा होत नाही. याचे परागीभवन होण्याकरिता मित्रकीटक आवश्यक असतात, जे या फुलावरून त्या फुलावर मध घेण्यासाठी बसतात. त्यांच्या पायाला नर फुलांचे परागकण चिटकून ते मादी फुलावर जाऊन पडतात आणि परागीभवन होऊन फळधारणा होते. या परागीभवनात वारासुद्धा बरीच मदत करत असतो. कारले, दोडके, पडवळ, दुधी ही क्रॉस pollination होणाऱ्या भाज्यांची काही उदाहरणे आहेत. कीटकांची संख्या कमी झाल्याने परागीभवन न झाल्याने बऱ्याचदा फळधारणा होत नाही. अशा वेळी आपण हाताने परागीभवन देखील करू शकतो. हाताने फुलगच्चे हलवून सुद्धा आपण परागीभवन करू शकतो. सुरुवातीला या प्रकारच्या झाडाला वेलीला फक्त नर फुले येतात आणि मग हळूहळू मादी फुले यायला सुरुवात होते. त्यामुळे थोडीशी वाट पाहावी लागते. हे झालं दुसरा प्रकार क्रॉस पॉलिनेटिंग क्रॉपचा. तर आत्तापर्यंत आपण pollination चे दोन भाग पाहिलेत, सेल्फ पॉलिनेटिंग क्रॉप आणि क्रॉस पॉलिनेटिंग क्रॉप. तर आता पाहूयात की आपण काय उपाययोजना करू शकतो. सेटिंग वाढण्याकरिता किंवा फुलगळ कमी होण्यासाठी काय काय उपाययोजना करू शकतो. पहिला उपाययोजना आहे मधमाशांसाठी आमिषांचा वापर. 200 लिटर पाणी, 2 किलो गूळ, 2 ते 3 लिटर ताक या प्रमाणात गर्भकळीच्या अवस्थेपासून 5 ते 8 दिवसांनी 3 ते 4 फवारण्या कराव्यात. 200 लिटर पाणी, 200 ग्रॅम दालचिनी पावडर, 2 किलो गूळ, 3 लिटर उसाचा रस, 2 लिटर ताक एकत्र करून गाळून घेऊन याची देखील फवारणी आपण करू शकतो. मडक्यामध्ये 50 ग्रॅम गूळ व पाणी 3 ते 5 लिटर या प्रमाणात दुपारी बागेच्या आजूबाजूला देखील आपण ठेवू शकतो. बागेतील किंवा शेतातील काही झाडांच्या पानांना गावरान मध देखील लावू शकतो. बेदाणे झाडाला लटकून देखील मधमाशांना आकर्षित काही शेतकरी करतात. सेटिंग वाढण्याकरिता, फुलगळ कमी होण्याकरिता उपाययोजना नंबर 2, अनुकूल पीक लागवड. नैसर्गिकरित्या फळधारणा होण्यासाठी मधमाशा व फुलपाखरे अशा कीटकनाशकांना आकर्षित करणारी झेंडू, मोहरी, शेवंती, कांदे जी बियाणाकरिता लावलेली आहेत, गाजर अशी पिके आपण शेतीमध्ये किंवा शेताच्या आजूबाजूला लावू शकतो. यामुळे नैसर्गिकरित्या ही कीटकं, मित्र कीटक जे आहेत ते आकर्षित होतात आणि परागीभवनाची प्रक्रिया पार पडते.
तिसरा उपाय पाहूयात, मधमाशी पालन. हा सर्वात प्रभावी उपाय आहे. याकरिता शेतामध्ये एकरी 2 ते 3 मधमाशी पेट्या ठेवाव्यात. बागेमध्ये मधमाशी पेटी ठेवल्याने होणारे काय काय फायदे आहेत ते पाहूयात. कमी कालावधीमध्ये अधिक फळधारणा होते, फुलगळ जे आहे ते कमी होते किंवा थांबते. परागीकरण वाढल्यामुळे 40 ते 80% उत्पादन वाढते. परिपूर्ण परागीकरण झाल्यामुळे फळांची गुणवत्ता जसं आकार, रंग, चकाकी, शेवग्याच्या शेंगामधले गर इत्यादींचं प्रमाण वाढतं. शेवग्यासोबतच कलिंगड, कांदे, काकडी, मिरची, संत्रावर्गीय फळपिके, जांभूळ, आंबा, बोर इत्यादी पिकांचं जे उत्पन्न आहे ते मधमाशी पेटी ठेवल्याने वाढल्याची अनेक उदाहरणे आपण पाहतो. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक जरूर करा. थिंकिंग माइंड या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असेल ती देखील प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तुमचे अभिप्राय, प्रश्न, काही माहिती हवी असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.